हॅलो मित्रांनो, आज आम्ही इथे बनवले हिरव्या वाटाण्या आणि मुळ्याच्या टिक्क्या. हे एक हेल्दी प्रकार आहे टिक्क्यांचा. ह्याच्यासाठी आम्ही मुळा किसून घेतला आहे, त्यातलं पाणी असं स्क्वीज करून साईडला काढून घेतो आहे. एकीकडे कढईमध्ये हिरवे वाटाणे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं एकदा भाजून घेतो आहे. हे तुम्ही साधारणतः 3 ते 5 मिनटं भाजवू शकता. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. लक्ष द्या, याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायची गरज नाही आहे, आपल्याला फक्त सुक्कं मिश्रण हवं आहे. त्यानंतर आपल्याला मुळ्याच्या किसमध्ये आपल्या रोजचे मसाले, केलेलं वाटाण्याचं मिश्रण, मीठ चवीनुसार घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीरही टाकली माझ्या आईने. त्यानंतर आपण 2 चम्मच याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू. तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही बेसनही घालू शकता किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता. तर आमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे आम्ही तेच केलं आहे. हे टिक्क्या आम्ही आता इकडे चांगला शेप देऊन शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर पाहिजे तर डीप फ्रायही करू शकता, बट शॅलो फ्राय एक हेल्दी व्हर्जन म्हणून तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर ह्याला असं चांगलं 2-3दा फिरवून घ्यायचं आहे. हा टिक्का तुम्ही केचपसोबत किंवा नुसताही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. आम्ही खाल्ल्यात आणि खूपच टेस्टी झालेल्या आहेत. तर प्लीज ट्राय करा. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट करा, आम्हाला आवडेल. Thank you.